शेतकरी बांधवांना, ड्रायव्हर बंधूंना आणि व्यापारी बंधूंना एक महत्वाची सूचना. शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस कापूस लिलाव बंद आहे. यांची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची, ड्रायव्हर बंधूंनी नोंद घ्यायची.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार चारशे पाच रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे चौथी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार पाचशे पन्नास रुपये हा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे पाचवी पावती आहे. त्यामध्ये सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार पन्नास रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कापसाचे खरे बाजारभाव माहीत होतील. धन्यवाद.